नमस्कार.
नमस्कार, मी नाशिक रोड जेल रोडवरून आलो आहे आणि माझं नाव संदीप कोराडे.
ओके. हं,
मला लिगामेंटचा प्रॉब्लेम झाला होता, क्रॅक गेलेलं होतं.
ओके.
तर तिकडं डॉक्टरांनी, बाहेरच्या जे डॉक्टर आहेत त्यांनी मला ऑपरेट करायला सांगितलं.
हां.
पहिले इंजेक्शन दिलं होतं, पण त्यांनी काही फरक नाही पडला.
हं.
मग मी सागर डॉक्टर सागर गवळी यांच्याकडे आलो आणि मग त्यांच्याकडे आता मला बऱ्यापैकी बरं वाटतं आहे.
ओके. ओके.
दहा दिवस त्यांनी ट्रीटमेंट दिली, त्यानंतर त्यांनी ब्लॉकेज काढले आणि आता आज पाचवा दिवस आहे.
हां. हां. ओके.
आज मला बऱ्यापैकी बरं वाटतं.
ओके. आता झालं काय होतं की तुमच्या मानेमध्ये बाहेर तुम्हाला रिझल्ट का भेटत नव्हता, इथं का रिझल्ट भेटला? आता तुम्हाला ज्यावेळेस झटका बसला तर याच्यात इंजुरी झाली, पण ती इंजुरी बरी होत नव्हती.
हां.
पण याला रक्तपुरवठा करणं जी नस आहे ती मानेमधून असते, सर्वायकल नस, पण ती पण ब्लॉक होती किंवा बंद होती.
हां.
पण आपल्याकडे हाडांचं नाडी परीक्षण असल्यामुळे आपण चेक केलं आणि ते सांगितलं की कोणत्या ठिकाणची कशी नस दबली. तिथून ब्लड सर्क्युलेशन आपण ॲक्टिव्ह केलं. ब्लड सर्क्युलेशन झाल्यानंतर तुमचा जो पार्ट जो डेव्हलप होत नव्हता तो डेव्हलप डेव्हलप झाला आणि तुम्ही आता बरे. पण हे नव्याण्णव टक्के पेशंटचं असं होतं की बाहेर बोन स्पेशलिस्टकडे जातात, गोळ्या वगैरे स्टेरॉइड वगैरे खातात.
हो.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, पेशंट हा चुकीच्या डॉक्टरकडे गेल्यानंतर पेशंट मेंटली काय असते की आपण एवढ्या मोठ्या डॉक्टरकडे जातोय तो चुकीचं सांगत नाही, तो चुकीचं सांगत नाही तर मग आपण तो म्हणतोय की ऑपरेशन करावं लागेल, एवढा मोठा प्रॉब्लेम आहे.
हो, चुकीचं सांगणार.
तर मग पेशंट जो ऐकतो तेच करतो. आता बरेच शिकलेला जो वर्ग आहे, सुशिक्षित वर्ग आहे, तो काय करतो, जे सांगितलं त्याच्यावरती विश्वास ठेवतो. आणि सांगितलं त्याच्यावर विश्वास ठेवल्यानंतर डॉक्टर जे सांगतो त्याच्यावर पेशंट विश्वास ठेवतो आणि तिथंच पेशंट कापला जातो. आता सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही कोणत्या पण हॉस्पिटलला गेले की कोणतं पण हॉस्पिटल आहे ते एका दोन कोटी तयार होत नाही, कमीत कमी पाच ते दहा कोटी खर्च आहे.
नाही.
एखादा बोन स्पेशलिस्ट डॉक्टर आहे तर त्या बोन स्पेशलिस्ट डॉक्टर हा गोळ्या देऊन पेशंटला रिपेअर करण्यासाठी तयार नाही झाला आहे, तो सर्जन डॉक्टर झाला. पण पेशंट काय करतं, सर्जन डॉक्टरकडे जातं आणि ते त्याला सांगतं की मला ऑपरेशन करायचं नाही, मला गोळ्या औषध तयार बरं करायचं.
हो. बरोबर.
तो कसं काय, तो शिकला आहे तो ऑपरेशनसाठी. ही पेशंटची चुकी, डॉक्टरची चुकी नाही. पेशंट म्हणता मला ऑपरेशन करायचं, तो ऑपरेशनसाठी शिकलेला आहे. एवढं दोन ते पाच कोटी रुपये खर्च केला आहे, हॉस्पिटलला एक कोटी रुपये खर्च केला आहे, दिवसाचा पन्नास हजार ते लाख रुपये खर्च आहे. तुम्हाला तो पेशंटला दोन पाच हजार का बरं करेल ते मला सांग. खरं <laughs> एवढा जर खर्च त्याला येतोय तो दोन पाच हजार का बरं करेल?
नाही करणार. नाही करणार.
आता तेच तुम्ही आमचा नॅचरोपॅथीमध्ये आले, आमचा शिक्षणाचा खर्च कमी, हॉस्पिटलचा खर्च कमी, दिवसाचा खर्च कमी. आम्ही तुम्हाला काला खर्चात पाडू, जे आहे नॅचरल.
हा, बरोबर.
आता तुम्हाला मेडिसिन दिलं नाही, काही रिपोर्ट सांगितले नाही, काही नाही, काही नाही, तुम्हाला डायरेक्ट ट्रीटमेंट केली, त्याचा तुम्हाला रिझल्ट तुमच्या समोर आहे.
हो.
पण हे नव्याण्णव टक्के पेशंट सोबत नाही घडत आहे. ते चुकीच्या डॉक्टर गेले की चुकीचे ट्रीटमेंट होत आहे आणि वाढवा होऊन जातं.
हो, बरोबर.
दिवसाला पन्नास ऑपरेशन होतं, पन्नासपैकी चाळीस ऑपरेशन आमच्याकडे सहज कॅन्सल होतं. पण पेशंट काय करतं, बरंच फिरून येतं, थर्ड स्टेजच्या पुढे गेलं तर ते आमच्याकडे पण बरं होतं. थर्ड स्टेजच्या आत शंभर टक्के आमच्याकडे पेशंट बरं होतं. पण ते पेशंटला टायमिंगवरती, वेळेवरती आमचा पत्ता भेटत नाही आणि ते भरकटत जातं आणि त्याच्यात वेळ, पैसा, शारीरिक त्रास, मानसिक त्रास होतो आणि ते शेवटी तो त्रास बरा होत नाही आणि भलतंच होतं काय ते.
पैसा जास्त जातो बाकी काय.
हां, आणि ते पण तुमच्यासोबत होत होतं, तो नशीब तुम्हाला आमचा पत्ता भेटला, <laughs> नाहीतर हां, नॅचरोपॅथीमध्ये आमच्या याच्यामध्ये पण बरेचसे डुप्लिकेट आले आता.
हा. नाही, आता ते घरी चालून आले ना आपल्याकडे.
ते काय करतं, ट्रीटमेंट करतं आणि स्टेरॉइड पेन किलर देऊन जा पहिल्या दिवशी.
हो.
नॅचरोपॅथी म्हणजे काय की नव्याण्णव टक्के रेग्युलर प्रोसेस नॅचरल ट्रीटमेंट नाही कव्हर झालं तर शेवटी मेडिसिन गरज पडली तर दिलं जातं.
हो.
पण बाहेर काय केलं जातं, नॅचरोपॅथीच्या नावाखाली पेन किलर वगैरे दिलं जातं, आयुर्वेदिक पावडर वगैरे बनवून.
हा, सुरुवातीला पेन किलरच देता ना.
हां, पण नॅचरोपॅथीमध्ये पण हे आता डुप्लिकेटपणा झालं आहे, बऱ्याचशांना बघतोय इकडं तिकडं ट्रीटमेंट बाजूलाच राहते, ते स्टेरॉइड पेन किलर देऊन टाकणं, पेशंट म्हणतं बरं वाटलं का, पेशंट हा वाटलं, औषध संपलं का परत यायचं ते.
हो. बरोबर.
पण हे नाही ना करायला पाहिजे पेशंट असं आहे.
बरोबर. हो, बरोबर.
ठीक आहे,
चालेल, thank you.
फक्त तुम्ही मी सांगितलेल्या नियमात राहा, तीन महिन्याची काळजी घ्या, देखील त्रास होणार नाही. नियम तोडला की परत त्रास होण्याची शक्यता आहे. जसं की हाड मोडलं, फ्रॅक्चर झालं, थोडीच काळजी घ्यायची असते.
हां हां.
तसंच मसल टिअर होतं, त्याची पण काळजी घेणं महत्त्वाचं असतं. ठीक आहे,
ठीक आहे, चालेल.
बस इकडे बस, रिलॅक्स, बस, क्रॉस झोपा, माझ्याकडे पण करा. अशी अशी जागेवर रिलॅक्स, पाय इकडे, डोकं तिकडे करा, माझ्याकडे पण उठून बसा, इकडे तोंड करा.